सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम सी पी साहेबांना नमस्कार. उपस्थित सर्व अधिकारी, अंमलदार आणि कॉन्स्टेबल सर्वांना नमस्कार. खरं तर दडपण आलंय, कारण हे व्यासपीठ म्हणजे माझ्यासाठी मी पहिल्यांदा बोलते आणि अभी नहीं तो कभी नहीं. आज जर नाही बोलले तर परत बोलण्याची संधी मिळणार नाहीये, म्हणून मग थोडीशी धाडस करून इथे आले सर की मला बोलायचंय. ह्यानंतर कदा आणि तुटकं मुटकं बोलणार आहे, कारण मी काही वक्तृत्वात थोडी हुशार नाहीये. माझं व्यासपीठ, माझं किचन, माझी मुलं आणि पती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शुभेच्छा इथून पुढच्या आयुष्यासाठी. आतापर्यंतच्या म्हणजे धका म्हणजे धकाधकीच्या जीवनातून तुम्ही आता निवृत्त होताय आणि आता ह्या पुढे माहित नाही दळण, भाजी, इतर काही ह्यात पडणार आहात, तयारी ठेवा. <laughs> काही नातवंड खेळवायची आहेत, काहींना असतील नातवंड. मी असं म्हणेन की ह्या घरट्यातून पिल्लू उडावे घेऊन दिव्य शक्ती, उंबरट्यावर आकाशाला झेप असावी, उंबरट्यावर भक्ती. ह्या खात्यानं खूप दिलंय, खूप ऋणी आहे या खात्याची. आपल्यापैकी बऱ्याच जणांची मुलं खूप उंचावर आहेत, काहींची मुलं अधिकारी असतील, काहींची मुलं मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये असतील, काहींची मुलं परदेशात असतील. हे ह्या खात्यानं दिलंय. आज खरं तर ऊर भरून आलाय, कारण आजच्या नंतर वर्दी घालणार नाहीये, रोजची गडबड नसणार आहे. पट्टा दे, टोपी दे किंवा रुमाल दे, हे सगळं नसणार आहे सोबत. आणि खरंच फार वाईट वाटतंय मला. एक अभिमानाने मिरवत होते मी पोलीस पत्नी आहे आणि तितकाच मानही मिळाला. मला वाटतं मी सीपी साहेबांना पहिल्यांदा पाहते आणि माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की मी एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याला पाहते, कारण पोलीस पत्नी असूनही कधी पोलीस स्टेशनला जाण्याचं भाग्य मिळालं नाही आणि कधी जर गेलेच असेल एखाद वेळा तर माहेर असल्यासारखं वाटलं बरं. तिथे गेल्यावर असं वाटत होतं की मी माहेरी आले. आणि खरं पाहिलं तर हा सन्मान पोलिसांपेक्षाही त्यांच्या पत्नीला खरंच खूप मानाने जगता येतं. मी पोलिसाची बायको आहे. अं, माझ्यासाठी खूप मोठं होतं हे तेहतीस वर्ष. फार म्हणजे अनुभवही काही चांगले काही वाईट. तेवढा वेळ त्यांनी मला दिला नाही, घरातही दिला नाही, मुलांनाही दिला नाही. पण आज कळतंय, हे सगळं पाहून आज कळतंय की खरंच वारे वाऱ्या वादनात असेल, पाण्या पावसात असेल, पूर असेल, अगदी रस्त्यावर कुत्रे मांजरे आले तरी पोलिसांना फोन येतो की उन्हाळ कुत्रे फिरतायत, जनावरं फिरतायत. माझा स्वतःचा अनुभव आहे. ट्रेनमधून जात असताना एक पोलीस शिपाई होते महिलांच्या डब्यामध्ये.
एक जोरदार वेगाने एक दगड आला दारातून आणि तो दगड त्या आपण ज्या कडीला पकडतो त्या कडीला लागून तिन्ही कड्या रांगेत तुटल्या होत्या, इतक्या वेगात तो दगड आलेला होता. तर बाकीच्या महिला सांगत होत्या, पोलीस काय करतायत, पुढे व्हा ना जरा, तुम्हाला दिसत नाही का? तर मी त्यांना म्हटलं, तेही दोनच हात दोनच पाय, आपल्याच इतके अवयव आहेत, त्यांना काही दहा हत्तींचं बळ आहे का? आपण सगळ्यांनी मदत करूया ना. तिथे कळालं की खरंच किती किती म्हणजे गांभीर्य कळालं पोलिसाच्या नोकरीचं. त्याशिवाय कोरोना काळात आपण पाहिलं की आपण सगळे म्हणजे जीव मुठीत घेऊन जगत होतो. अशा वेळात आपले नवरे म्हणजे पोलीस बांधव, म्हणजे मी माझ्या सगळ्या भगिनी भगिनींना सांगते, पोलीस बांधव रस्त्यावर उभे होते, जीवाची पर्वा न करता उभे होते. जाळपोळ असेल किंवा कुठे मारामारी असतील, कुठे पूर आला असेल, सव्वीस अकराचा प्रसंग सगळ्यांना आठवतोय. आपण चार चार दिवस घरी आले नव्हते. म्हणजे हे सगळं जगत असताना मी खरंच मी मानाचा मुजरा करते सगळ्यांना की तुम्ही इतकं तेहतीस वर्षाची सर्व्हिस तेहतीस वर्षाची सर्व्हिस तुम्ही पूर्ण केली आहे. पण आता ह्यानंतर मी एवढंच सांगेन, म्हणजे मी काही खूप म्हणजे खूप हुशार किंवा ज्ञानी नाहीये, पण मला असं वाटतं की मी चाळीशी ओलांडल्यानंतर मला जे वाटतंय ते कदाचित आता सगळ्यांनाच वाटत असावं की ह्यानंतरचं आयुष्य असं असावं. आजचा दिवस खरा महत्वाचा आहे, उद्याचा कोणी पाहिलेला नाही. आता इथून मागे आपण जे कमवलंय ना ते जगा, मागे ठेवा किंवा हे नको ते नको असं नको. ह्या पुढचा काळ तुमचा निवृत्तीनंतरचा जो असेल तो इतका छान जगा ना, मनात येईल तसं लहान मुल व्हा, कुठेतरी नाचा, मित्रांमध्ये बसा, गप्पा मारा, फेरफटका मारा, पण जगा. इथून पुढचा काळ फक्त जगायचा आहे, हे बोनस आयुष्य असं समजा आणि जगायचंय. आणि आम्ही म्हणजे आपण पोलीस पत्नी आपण सगळ्यांनी जगू द्यायचंय. <laughs> म्हणजे त्यांना खरंच त्यांना त्यांनी आतापर्यंत खरंच म्हणजे असं म्हणूया की सासूरवासातून बाहेर पडले आत्ताशी, कारण पोलीसमध्ये भरती झालं म्हणजे सासरी गेल्यासारखंच आहे. तेव्हा आता आपण त्यांना सहकार्य करायचंय आणि आपण दोघांनी छान जगायचंय. आणि ह्या पलीकडे मला वाटतं मी खूप बोलू बोलायचं वाटतंय, पण नको, वेळ कमी आहे आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.